कणकवली शहरात एकवीस मार्च रोजी पहाटे पाच वाजता बिल्डिंग खाली लावलेली मोटरसायकल चोरीस गेली आहे. मंगेश सुरेश तायशेटे हे मराठा मंडळ नजीक क्रिस्टल रेसिडेन्सीमध्ये राहतात. मंगेश तायशेटे यांनी आपली Yamaha R X hundred motorcycle क्रमांक M H zero seven D एक्क्याऐंशी अठ्ठावन्न ही क्रिस्टल बिल्डिंगच्या पार्किंगच्या जागेत उभी केली होती. एकवीस मार्च रोजी पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी अज्ञात चोरट्याने त्यांची सदर मोटरसायकल चोरून नेली. यामाची आर एक्स हंड्रेड ही दुर्मिळ मोटरसायकल असून अलीकडेच मंगेश यांनी दुचाकी दुरुस्त करून घेतली होती. सी सी टी व्हीमध्ये चोरी होतानाचे फुटेज कैद झाले आहे. तायशेटे यांनी कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून कणकवली पोलीस अधिक तपास करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.